मिरजेत आयुक्त सत्यम गांधी यांची भेट, गुरुवारपेठ रस्त्याचे रुंदीकरणाबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा, आठवडा बाजारमुळे होणारी वाहतूक कोंडी पर्यायी नियोजन होण्याची शक्यता. मिरज शहरातील भरणारे आठवडे बाजार तसेच गुरुवारपेठमधील गेली 4 वर्षे रखडलेल्या रस्ता रुंदीकरणाच्या प्रश्नाबाबत SANGLI कुपवाड महापालिकेचे नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी विविध भागात भेट देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त अनीस मुल्ला तसेच महापालिका बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मिरज शहरातील प्रमुख रस्त्यावर आठवड्याचे बाजार भरत असल्याने शहरात वाहतुकीची कोंडी होते. या अनुषंगाने आठवड्याच्या बाजार भरवण्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याच्या उद्देशाने जागेची पाहणी केली. गुरुवार पेठ बाजार, शास्त्री चौक, कर्मवीर भाऊराव पाटील चौक येथील चिल्ड्रन्स पार्क भागातील परिसर या ठिकाणी आयुक्त सत्यम गांधी यांनी भेट दिली. त्याचबरोबर गुरुवार पेठ येथील शहर पोलीस ठाणे ते हिरा हॉटेल चौक या मार्गावरील रस्त्याचे रुंदीकरण गेले 4 वर्षे रखडले आहे. 4 वर्षांपूर्वी येथील मिळकत धारकांना महापालिकेने नोटीस बजावली होती. या मिळकत धारकांना भूमी अधिग्रहण मोबदला देण्याचे रखडल्याने अद्याप रस्ता रुंदीकरण काम रखडलं आहे. या अनुषंगाने आयुक्त यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. ही कामे अद्याप रखडली असल्याने चर्चेचे गुऱ्हाळ कायमस्वरूपी सुरू असल्याने नागरिक मात्र वाहतुकीच्या कोंडीमुळे हैराण झालेत. या प्रश्नावर पर्यायी व्यवस्था हा कायमस्वरूपी तोडगा असू शकतो. Bureau report, SBN Marathi, Miraj.